करते अच्छा मी उपस्थित असलेले आम्हा लोकांचे से सत्कार आहे विजयसिंह महेबील मतदारसंघाचे खासदार जयसिंग म्हटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्याचे नेते देवेंद्राव गोरे जिल्ह्याचे अध्यक्ष विराव काका साथे आमदार रोहित चव्हाण राहुल होते आमचे जुने सरकारी विनायकर पाटील नारायणराबा पाटील वडिया भाडके युवराज पाटील सत्यनाथ सरकर प्रतापसाहेब पाटील जयमलासाहेब गायकवाड कविता मेसे あのに、ジェニー、ハー、カレクトアイジェチェラ、チェミシャルイ。あんにェシャンチェセカジー、ンジェガセクにカジー。あんにドウザウザウカジウフシシトセレ、アフニン,ンドウェイ。イラネクザネク वार्शीला मी घेऊन घेत असते काही गावांच्या सवयी असतात काही ठिकाणी सभा ही जुफाजीच होती काही ठिकाणी सभा ही दिवस मावळ्याच्या नंतर होते काही ठिकाणी सभा ही रात्री आठ वाजल्याच्या नंतर होत असते आणि वारशी आणि पंजरातून ही दोन गावं अशी आहेत की त्या ठिकाणी सायंकाळी छवं होतात आणि ती चांगली होतात आज उन्हामध्ये आपण या ठिकाणी उपस्थित आहात याचा आहस एकच आहे की आज राज्यामध्ये देशामध्ये जी चित्र आहे ती स्थिती बदलायच्या दृष्टिकोनातून घ्यायचं कुठे चालू असतील तर त्याच्यामध्ये सहभागी व्हावं म्हणून तुम्ही या ठिकाणी या विधेयकसुद्धा उपस्थित राहत ही नगरी महाराष्ट्रामध्ये लग्नच्या नगरी उभे ओळखली जाते जाळीचा व्यापार असो चुरीची डाळ असो सोयाबीन असो या सगळ्याचं व्यापाराचं केंद्र हा तालुका आहे आणि एक काळ असा होता की आजूबाजूला मराठा जसा कापूस तो या ठिकाणी यायचा आणि टेक्साईल काफे गेल्या जसा सोलापुरल्या होत्या त्यानंतर या काफे गेल्या या वाचलेला होतात आज तिथे वजन येईल या तालुक्याला अनेकांनी नेतृत्व दिलं माझ्याबरोबर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रभाई धार्मिक होत्या अतिशय उत्तम उत्कृष्ट करणाऱ्या लोकांच्या भरणाची बांधणी करणाऱ्या आमदार म्हणून त्यांची महाराष्ट्रात ओळख माझ्या माझ्याबरोबर या वजून शैलेदारी शेतले होत्या शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अतिशय आसा असलेल्या या वहिनीने या ठिकाणचं नेतृत्व केलं किशनराव देशमुख होते धनदीर भोकर होते बाबासाहेब बाबासाहेब जरदार यांच्या शिक्षण संस्थेच्या मार्फत एक शैक्षणिक क्रांती या त्यामध्ये झाली या ठिकाणी झाली आणि त्याच्यानंतर अनेक असे उदाहरणे या ठिकाणी सांगता येतील की त्या, त्या लोकांनी चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी केलेलं होतं आणि यासाठी हा तालुका एक वेगळ्या प्रकारचा कार्यक्रम करणारा तालुका होतो आणि त्या तालुक्यामध्ये आज या ठिकाणी येता आलं याच्यामुळे हसूचा आनंद आहे आज शेतीच्या संबंधीची अवस्था गंभीर आहे आज आपण बघतो की शेतकरी संकट जात आहे देशाचं प्रधानमंत्र्यांनी जाहीर केलं की शेतकऱ्याचं आम्ही उत्पन्न दुप्पट करणार उत्पन्न दुफट करण्याच्या संबंधीची भूमिका केंद्र सरकारने जाहीर केली आणि आज चित्र हे बघायला मिळते की या देशामध्ये काही महिन्याच्या फुली या काही महिन्याच्या फोळी शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या होत होत्या त्या आत्महत्या दुःफट वाढलेल्या आहेत शेतकऱ्याचं उत्पन्न नाही वाढलं शेतकऱ्यांच्या आत्महत्या दुखत्या आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या दुफात वाढल्या आणि त्याचं महत्वाचं कारण त्या शेतकऱ्याला त्याच्या घामाची किंमत त्याच्या फायदामध्ये देण्याच्या संबंधीची जबाबदारी ज्या राज्य केंद्र सरकारचं आहे त्यांनी त्या सव्मानात कुठल्याही प्रकारची खबरदारी गेल्या काही वर्षामध्ये घेतली नाही आणि त्यामुळे शेतकरी कर्ज वाजवली हवं मला असं आहे माझ्याकडे देशाच्या शेती खात्याचं काम होतं आणि शपथ घेतल्याच्या नंतर थोड्या दिवसामध्ये पहिली बातमी ही आली की नागपूरच्या जवळ काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्यावेळेला देशाचे प्रधानमंत्री मनमोहन सिंग होते मी त्यांना विनंती केली की शेतकरी अस्मह्या करतो ही काही साधी साधीसुदी गोष्ट आहे त्याच्यामध्ये आपल्याला घालावं लागेल आणि त्या प्रश्नाची सोडून करावं लागेल आणि ते समजून घ्यायचं असेल तर ज्याच्या घरात आत्महत्या झाली त्यांच्या घरावर जाऊन त्यांच्याशी संसर्ग साधला पाहिजे प्रधानमंत्र्यांनी मान्य केलं आणि आम्ही दोघंही दिल्लीवर नागपूर लावलो यवतमाळ जिल्ह्यामध्ये गेलो ज्यांच्या घरात आत्महत्या झाली होती त्या आत्महत्याच्या कुटुंबियांना त्या ठिकाणी भेटले तर त्या माणसाने आत्महत्या केली आम्ही त्यांच्या घरी गेलो माऊली होती तर लहान मुलं होती जोळ्याचं फाली थांबत नव्हतं तिला मी विचारलं का तुझ्या माणसाने अस्वस्थ या ठिकाणी केली त्यांनी सांगितलं जेवत कर्जाचं उजवत सावकार लागला घराची भांडी कुंडी बाहेर काढली अभिनसा पंचनामा झाला कुटुंबात गावात माझी किंमत राहिली नाही आणि त्यामुळं माणसाला नवऱ्याला सण झालं नाही असं झाल्याच्या नंतर तो गेला इंजिन वाटी आली आणि ते इंजिन घटाघटा फायला आणि त्या ठिकाणी घेऊन टाकलं आज या देशाच्या शेतकऱ्यांना त्याच्यात कशाची किंमत योग्य रीती मिळत नाही म्हणून इंजिन घ्यायची वेळ आलेली आहे ही जर स्थिती असेल तर त्याच्यामध्ये बदल करण्याची भूमिका घ्यायची हा स्वीकार घ्यावा लागेल आणि त्या करायचं असेल तर दुसरा पर्याय पर्याय काय शेतकऱ्याच्या डोक्यावरचं उजं कमी केलं कर्ज कमी केलं पाहिजे ज्याचा आधीच्या वाटल्याने उल्लेख केला माझ्या जकडे शेती खात्याची जबाबदारी होती एका निकालामध्ये ऐंशी हजार कुंचीचा कर्ज वापर केलं आणि शेतकऱ्याला कर्जमुक्त करून त्याला सन्मानानं जळण्याची संधी दिली एवढंच करून थांबलेलं नाही उत्पादन खात्याचा विचार करून त्याला शेतीवालाची किंमत कशी या याबद्दलची काळजी घेतली इथे अधिक उत्पादन झाल्याच्या नंतर जगाच्या लादार कसे होते इथे शेतीचा भाग जाईल कसा आणि शेतकऱ्याच्या फर्जामध्ये दोन पैसे अधिक कसे होतील याची काळजी आम्ही त्या कालामध्ये घेतली फळवादासाठी योजना की ज्या फळवादामुळं सलग देशामध्ये आज एक काळ असा होता कुटुंबामध्ये माणूस आजारी लोक फळं घ्यायचं आज देशाच्या कानाकशेत कुठेही सुविधा ए सी स्टॅनवर जा रेल्वे स्टेशनवर जा रस्ते जा किंवा ठिकठिकाणी फळं विकायला त्या ठिकाणी लोक वसे हे तिथं दिसतं आणि त्याचं महत्त्वाचं कारण शेतीच्या क्षेत्रामध्ये जी क्रांती आम्ही लोकांनी करून दाखवली त्याच्यामध्ये फवळा मिळ ही सुद्धा अत्यंत महत्वाची बाब होती आणि म्हणून हे सगळं काम पूर्वीच्या सरकार होतं आज काय दिसतंय आज, का आज मोदी साहेबांचं राज्य राज्यामध्ये त्यांचंच राज्य अनेक राज्यामध्ये त्यांची सत्ता या सत्तेचा उपयोग कष्टकरी शेतकऱ्याच्यासाठी केला जात नाही या सत्तेचा उपयोग जो चळून शिकलाय انت يا ساحت